त्यांच्या गुंडगिरी आणि दहशतीच्या विरोधात बोलल्यानंतर मंत्री विखे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगून माझे पोलीस संरक्षण काढले आणि आता हे पिता पुत्र माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करीत. त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही किती खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले तरी आम्ही डगमगणार नाही आणि मैदान सोडून त्या ठिकाणी पळणार नाही. काचेच्या घरात तुम्ही राहता, राजेंद्र पिपाडांना गमवायचं काहीच नाही. साखर कारखान्यात शेतकऱ्यांनी विखे पिता पुत्रांचा पराभव केला आणि त्यानंतर त्यांनी गणेश सहकारी साखर कारखान्याला जिल्हा बँकेचं कर्ज त्या ठिकाणी मिळू दिलेलं नाही. म्हणजे आमची
माझ्यावर हल्ला करण्याचं षडयंत्र मंत्री विखेंनी रचले असल्याचा खळबळजनक आरोप डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी केला असून पत्रकारांशी बोलताना डॉक्टर राजेंद्र पिपाडा म्हणाले की मी विखे पिता पुत्रांच्या दहशत गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठवला. मी त्यांच्या विरोधात बोललो तर लगेच विखे पिता पुत्रांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगून माझे पोलीस संरक्षण काढले व माझ्यावर हल्ला करण्याचे प्रयत्न सुरू केले. लोणीजवळ चंद्रापूर गावात सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी एकादशीच्या दिवशी आमच्या परिवाराच्या वतीने महाप्रसादाची पंगत होती. मी पत्नी व कुटुंबासमवेत गेलो होतो. महिला कीर्तनकाराचं कीर्तन चालू असतानाच विखेंनी त्यांचे गुंड माझ्या हल्ला करण्यासाठी पाठवले. प्रभावतीताई घोगरे व इतर लोकांनी मध्यस्थी केली. इतक्या खालच्या पातळीवर विखे पिता पुत्र राजकारण करत असल्याचा आरोप करत दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना समक्ष भेटून मी माझ्या जीवितास धोका असल्याबाबत पत्र दिलं होतं व सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी चंद्रापूर येथे माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाबाबत तसेच भविष्यात माझ्या जीवितास काही धोका झाल्यास याला सर्वस्वी मंत्री विखे व त्यांचा मुलगा सुजय विखे यांनाच जबाबदार धरण्यात यावे असे मी पोलीस अधीक्षकांना यांना मेलद्वारे कळविले असल्याचं डॉक्टर पिपाडा यांनी म्हटलं आहे.
गुंडगिरी आणि दहशतीच्या विरोधात बोलल्यानंतर मंत्री विखे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगून माझे पोलीस संरक्षण काढले आणि आता हे पिता पुत्र माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांच्या लोणी गावाजवळील चंद्रपूर या गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि आमच्या पिपाडा परिवाराच्या वतीने महाप्रसादाची पंगत होती. मी माझी पत्नी ममता पिपाडा व कुटुंबियासमेत त्या ठिकाणी गेलो आणि महिला कीर्तनकारांचं कीर्तन त्या ठिकाणी चालू असताना विखेंनी पाठवलेले गुंड माझ्या अंगावर धावत आले. माझ्या नावाचा उल्लेख करीत ते धावत आले. ते सर्व पाहून कीर्तनकार आणि बाकीचे ग्रामस्थ अवाक झाले आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी आणि घोगरेताईंनी मध्यस्थी केली. इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण लोकांना अजिबात आवडत नाही आणि म्हणून आमच्या शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांच्या अशा वागण्यामुळे, खालच्या पातळीवरच्या वागण्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड संतापाची भावना त्या ठिकाणी आहे. विखे नावाचा विंचू जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना डसलेला आहे आणि तो विंचू महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्याची आणि कार्यकर्त्यांची अवस्था अशी झाली की विंचवाला चप्पल मारायची तर ती महादेवाला लागते.
ही सार्वत्रिक जी भावना आहे मी पक्षाच्या कार्यकर्त्यांमार्फत त्या ठिकाणी व्यक्त करीत आहे. मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांचे पुत्र त्या ठिकाणी म्हटले की यांना शिर्डीच्या ऐवजी नगरला जाऊन पत्रकारांशी बोलावं लागलं. शिर्डीच्या पत्रकारांनाच काय, शिर्डी परिसरातील जनतेला माहिती आहे की विखे गुंडगिरी आणि दहशत करतात. त्यांचा खरा चेहरा लोकांच्या लक्षात यावं म्हणून मी नगरला येऊन पत्रकारांशी बोललो. खऱ्या अर्थाने गुंडांचे सरदारच विखे पिता पुत्र आहेत हे नगरच्या लोकांना कळावं म्हणून नगरला येऊन त्या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतली. नुसता मलाच नाही तर भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना या विखे पिता पुत्रांचा त्रास आहे. कोपरगावचे भारतीय जनता पक्षाचे नेते विवेकजी कोले हे शिवजयंतीच्या निमित्ताने आमच्या राहता शहरात आले. हे जेव्हा विखेंना कळालं, विखेंनी त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या अंगावर सोडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी ते आले तर नगरपालिकेच्या लोकांना सूचना दिली की लिफ्टची चावी त्या ठिकाणी देऊ नका आणि त्यांच्या विरोधात अत्यंत आक्षेपार्ह अशा घोषणा विवेकजी कोले यांच्या विरोधात देण्यात आल्या. घोषणा देणारे जे त्यांचे कार्यकर्ते होते ते काय अवस्थेत होते त्याचा व्हिडिओ सगळ्या शिर्डी मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी पाहिला. वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायला काय विखेंच्या परवानगीची गरज नाही. शिर्डी मतदारसंघाचा सातबारा उतारा काय विखे कुटुंबियाच्या नावावर अजून झालेला नाही आणि अगदी नगरचा नगरचे लोकही शिर्डीला राहत्याला येऊ शकतात हार घालायला, आम्ही नगरला जाऊ शकतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घाल घालायला विरोध करणं हे आमच्या शिर्डी मतदारसंघातील लोकांना अजिबात आवडलेलं नाही. आणि असे अनेक प्रकार आहेत. माझ्या पत्नी नगराध्यक्ष ममता पिपाडा यांच्या काळात झालेली जी विकास कामे आहेत त्याच्या ज्या कोनशिला आहे त्या सुद्धा त्यांना आवडल्या नाही आणि विखेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून त्या कोनशिला तोडायला लावल्या. वास्तविक दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता असताना मंत्री विखे यांनी एक रुपयाचा आमदार निधी आमच्या राहता नगरपालिकेला त्या ठिकाणी आमच्या कार्यकाळात दिलेला नाही. पण तुम्ही एकीकडे कोनशिला तोडता, परंतु आम्ही केलेली विकास कामे लोकांच्या हृदयातून तुम्ही त्या ठिकाणी पुसू शकत नाही. आणि म्हणून शिर्डी मतदारसंघामध्ये चार चार पिढ्यांपासून विखेंच्या कुटुंबाचं राज्य आहे, परंतु विकास मात्र कुठलाच झालेला नाही. बेरोजगारांच्या फौजा त्या ठिकाणी हाताला काम नाही म्हणून मोकळे तरुण त्या ठिकाणी फिरत आहे. तरुणांची लग्न, त्यांना नोकऱ्या नाही, त्यांना कोणी मुली देत नाही, अशी अवस्था आमच्या शिर्डी मतदारसंघामध्ये आहे. फक्त विखेंनी ग्रामीण दहशतवाद मात्र पोचलेला आहे. जिल्हा बँक त्यांच्याकडे, गावची सोसायटी त्यांच्याकडे, ग्रामपंचायत ती त्यांच्याकडे, बाजार समिती त्यांच्याकडे, सर्व सत्ता, अगदी आमदारकी असेल, खासदारकी असेल, मंत्रीपद असेल, सर्व सत्ता त्यांच्याकडे आहे. आणि या सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला धमकवायचं, सर्वसामान्य लोकांना त्रास द्यायचा, त्यानंतर लोकांना गुलाम बनवण्याचं काम या पितापुत्रांनी वर्षानुवर्षे त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीत त्रास द्यायचा. एखाद्याने आपल्या विरोधात भूमिका घेतली तर त्याचा ऊस ऊस घ्यायचा नाही, त्याला ऊसाचं पेमेंट त्या ठिकाणी मिळू द्यायचं नाही. गणेश सहकारी साखर कारखान्यात शेतकऱ्यांनी विखे पितापुत्रांचा पराभव केला आणि त्यानंतर त्यांनी गणेश सहकारी साखर कारखान्याला जिल्हा बँकेचं कर्ज त्या ठिकाणी मिळू दिलेलं नाही. म्हणजे आमची गणेश परिसरातील जी कामधेनू आहे ती कामधेनू बंद पाडण्याचं षडयंत्र विखे पितापुत्रांनी त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. वास्तविक हजारो कामगारांचा प्रपंच त्या साखर कारखान्यावर आहे. गणेश परिसरातील व्यापारी पेठ त्या कारखान्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे आणि असा कारखाना बंद पडायचा कुटील डाव विखे पुत्र त्या ठिकाणी करीत आहे. आमच्या विरोधात वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी खोटी पत्रकं काढायला लावायची, बदनामी होईल अशा पद्धतीचे पत्रक काढायला लावायचं आणि रात्रभर पत्त्याचा क्लब चालवणारा आणि सकाळपासून दारूच्या नशेत तर असणाऱ्या एका गुंडाला आमच्या विरोधात त्या ठिकाणी अत्यंत अरेवारी अरेरावीच्या भाषेत बोलायला लावलं. लोकांना ही भाषा त्या ठिकाणी आवडत नाही. लोकांना सत्य काय, असत्य काय ही सर्व परिस्थिती माहीत असते, परंतु तुम्ही अत्यंत घाणेरड्या भाषेत आणि एखाद्या गुंडगिरी करणाऱ्या माणसाला आरोप करायला लावणं हे सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी आवडत नाही. शिर्डी संस्थांच्या कामगारांचा लढा आम्ही गेल्या अनेक वर्षापासून लढतोय. त्या ठिकाणी पितापुत्र हे शिर्डी संस्थांचे कामगार कायमस्वरूपी होणार नाही यासाठी प्रयत्न करत असतात. पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांचा आम्ही जो लढा लढतोय त्यासाठी मराठवाड्यातील अत्यंत लढाऊ नेते आमदार प्रशांतजी बंब आणि आमदार बाळासाहेबजी थोरात आपल्या जिल्ह्यातील नेते यांनी राज्याच्या विधानसभेत लक्षवेधी मांडली. कामगारावर कामगारावर कसा पद्धतीचा अन्याय होतोय त्याचं चित्र त्यांनी सभागृहात मांडलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या कामगारांच्या बाबतीत अत्यंत सकारात्मक अशी भूमिका घेतली आणि कायमस्वरूपी करण्याचं आश्वासन त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलं. उच्च न्यायालयात बावीस वेळेस बावीस तारखेला त्या कामगारांबरोबर मी तारखेला गेलो आणि त्यावेळी त्या कामगारांच्या लक्षात आलं की न्यायालयात सुद्धा हे प्रकरण कसं लांबवता येईल यासाठी कोण प्रयत्न करीत आहे. आणि आता विखे पुत्र सांगतात की लवकरच आम्ही कामगार कायमस्वरूपी करणार आहोत, परंतु कामगारांना माहिती आहे त्यांच्या अन्नात कोण माती कालवतंय, त्या कामगाराच्या विरोधात खलनायक कोण आहे हे सर्व कामगारांना माहित आहे. या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार तर आम्ही कायम करणारच आहोत, परंतु त्यापुढील जे कामगार आहे आउटसोर्सिंगचे कामगार त्यांना इनसोर्सिंग करण्याकरता तसेच जे इन्सोर्सिंगचे कामगार आहेत त्यांना आस्थ शिर्डी संस्थांच्या आस्थापनेवर घेण्याकरता मी देवेंद्रजी फडणवीस यांना साकडं घातलेलं आहे. त्यांना सुद्धा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे त्या ठिकाणी करणार आहे. बऱ्याच लोकांना त्यांनी त्रास दिला. आमचे मित्र कोलारचे शेखरजी बोराडे यांनी त्यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली होती, तर त्यांना त्यांच्या पतसंस्थेत त्रास दिला, त्यांच्यावर खोट्या केसेस झाल्या, त्यांना अत्यंत खालच्या पातळीवर त्रास देऊन मानसिक छळ आमचे मित्र शेखरजी बोराडे यांचा त्या ठिकाणी केला. आणि आता माझ्या विरोधात आणि आमचे काही जिल्ह्यातले भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा खोटे गुन्हे दाखल करण्याचा विखे पितापुत्र त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही किती खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले तरी आम्ही डगमगणार नाही आणि मैदान सोडून त्या ठिकाणी पळणार नाही. काचेच्या घरात तुम्ही राहता, राजेंद्र पिपाडांना गमवायचं काहीच नाही, परंतु तुम्ही सूड भावनेने ज्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी शिर्डी मतदारसंघात आणि नगर जिल्ह्यामध्ये करतायत ते लोक त्या ठिकाणी सहन करणार नाही. तुमच्या गुंडगिरी आणि तुमचा दहशतवाद यासाठी याच्या विरोधात सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन मी यापुढे सुद्धा लढा त्या ठिकाणी चालू ठेवील. सर्वसामान्य लोक विखेंच्या दहशतीला त्या ठिकाणी दबून असतात, परंतु ही दहशत मोडून काढली पाहिजे ही सर्वसामान्य लोकांची भावना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने विखेंना सांगू इच्छितो की तुम्ही अति तुम्ही सुडाच्या भावनेने जे राजकारण करतायत ते अत्यंत चुकीचं आहे. आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण आम्हाला राजकारणात त्या ठिकाणी गमवायचं काहीच नाही. तुमची दहशत आणि तुमची गुंडगिरी या या विरोधात सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन, सर्व पक्षाच्या लोकांना बरोबर घेऊन, गट तट पक्ष बाजूला ठेवून तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या विरोधात जर कोणी आवाज उठवला तर तुमच्या लोणी गावामध्ये त्यांच्या विरोधात हल्ले झाले, त्यांचे हातपाय तोडण्यात आले, त्यांच्यावर खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले. लोकांवर आपल्या विरोधात बोलला तर खोटे विनयभंग आणि खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावर हल्ले करायचे, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करायचा. ही पद्धत जी शिर्डी मतदारसंघात चालू आहे विखे पितापुत्रांची, या त्यांच्या गुंडगिरी आणि दहशतवादाच्या विरोधात निश्चितपणे आम्ही यापुढे सुद्धा लढत राहू.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा.
ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.